नमस्कार मंडळी, कसे आहात? तर सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट होत आहे आणि कोणत्या भागामध्ये कापसाला किती दर भेटला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पहिली जी बाजार समिती अमरावती, आवक झाली 55 क्विंटलची, किमान दर भेटला 7150 रुपये, कमाल दर भेटला 7225 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7187 रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली 3500 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7075 रुपये. यानंतर बाजार समिती किनवट, आवक झाली 65 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6875 रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक झाली 3200 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक झाली 1744 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7286 रुपये. पुढची बाजार समिती आष्टी वर्धा, आवक झाली 112 क्विंटलची, किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7230 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. पुढची बाजार समिती उमरखेड, आवक झाली 153 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली 1066 क्विंटलची, किमान दर भेटला 6850 रुपये, कमाल दर भेटला 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.